लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री परिसरात जोरदार पाऊस, गोसावी वस्तीत पाणी घुसले, गोरगरिबांचे अन्नधान्य भिजले, घरातील सामान वाहून गेले. फुलंब्री परिसरात मंगळवारी दुपारी जोरदार पावसामुळे गोसावी वस्तीत पाणी घुसले, अन्नधान्य भिजले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मागील पाच ते सहा दिवसापासून फुलंब्री परिसरात सर्वदूर हलके व जोरदार पाऊस पडला आहे. त्याचप्रमाणे दिनांक अकरा जून मंगळवार रोजी दुपारी अचानक आकाशात ढग दाटून आले व सुसाट वारा सुटला आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. हा मंगळवारचा पाऊस चौका गावापासून ते फुलंब्रीच्या दरी फाट्यापर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. या पावसामुळे डोंगर दऱ्यातून पाण्याचा प्रवाह वाहत आला व ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागील गोसावी वस्तीत घुसला. अचानकपणे मोठ्या पाण्याचा पूर आल्याने गोसावी वस्तीतील रहिवाशांची तारांबळ उडाली होती. पावसाचे पाणी पूर्ण गोसावी वस्तीत रहिवाशांच्या घरात गुडघ्यापर्यंत तुंबले होते. या पाण्यामुळे अनेकांचे अन्नधान्य भिजले तर घरातील संसारोपयोगी सामान सुद्धा वाहून गेलं. तरी संबंधित अधिकारी यांनी या वस्तीकडे येणाऱ्या पावसाच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी, कारण पुढे तीन महिने पावसाळ्याचे दिवस असल्याने पुन्हा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, असे गोसावी वस्तीत राहणारे रहिवाशांनी रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या पत्रकार यांना सांगितले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.